हे जे डबा बघता ह्या डब्यात काय नाही मेकअपचं साहित्य आहे. आणि मी आज एका गावठी पार्लरवाल्यांशी मुलाखत घेणार आहे, बरोबर का?
हा.
तर मुलाखतीला मी चालू करतो. तर नमस्ते मॅडम.
हा, नमस्ते नमस्ते, बोला.
तर मला एक अडचण आहे, मला कुठंच उपचार भेटला नाही आजपर्यंत त्याला, बरं का?
काय? बर बर, हा.
अं, मला ऐकून भेटलं तुमच्या लय सगळीकडे वाहवा होत्या पार्लरवाले आहात म्हणून.
हा हा
ती काय झालं ना, माझ्या अंगावर केस लय ती.
हा.
जर स्त्रियांच्या अंगावरची केस जाते ती तर पुरुषांच्या का जाणार नाही ती?
हा.
त्यासाठी काय मला उपचार सांगू शकता का तुम्ही?
हा, तर मी तुम्हाला एकदम सोपा सोप्यात सोपा उपाय सांगणार आहे, स्वस्तात मस्त.
हा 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 हा.
तर तुम्ही खताचं दुकान असतं ना, त्या खताच्या दुकानात जाऊन एक तुम्ही राऊंडअपची बाटली आणू शकता आणि ती बाटली फवाऱ्यात ओतून त्यात पाणी ओतायचं थोडं, त्यात प्रमाण दिलेलं असते तसं पाणी ओतून तुम्ही हातापायाला जिथं जिथं केस आहेत तिथं फवारू शकता आणि ती केस आपोआप निघून जाणार.
हा, आहेत की आमच्याकडे. हा हा. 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 हा.
आणि एकदा जर फवारणी केली तर तुम्हाला सांगते आयुष्यभर केस बघायला येणार नाही.
हा. हा. ठीक आहे, ठीक आहे,
मी हंड्रेड पर्सेंट गॅरंटी देऊन सांगते तुम्हाला.
ठीक आहे, धन्यवाद मॅडम, तुम्ही तुमचा असा अनमोल असा वेळ घालून.
हा, thank you thank you.
तर बघा मित्रांनो, व्हिडिओ काय मनावर घेऊ नका तुम्ही, फक्त हसवण्यासाठी.
मला असं वाटतं की तुम्हाला फक्त हसवावं म्हणून आम्ही हा व्हिडिओ केला होता.